नमस्कार, मी Rahul Kulkarni एनडीटीव्ही मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री श्रीकांत कुवळेकर जे लोकसत्ताचे स्तंभलेखक आहेत, ॲग्रोवनलाही विश्लेषणात्मक लिहित असतात कमोडिटी मार्केटबद्दल आणि ते सोयाबीन ह्या पिकाबद्दलचे विशेष असा अभ्यासक आहेत. त्यांचा तीन दिवसापूर्वीचा सुंदर असा लेख आहे ज्ञान घेण्याच्या अर्थाने की इथेनॉल संदर्भातली आत्ताची जी सरकारची धोरणं आहेत त्या धोरणामुळे काय होईल, तो शेतकरी आणि अभ्यासकांनी जरूर वाचावा. पण श्रीकांतजी, आत्ता शेतकऱ्यांच्या मनात काय आहे तर ती चिंता आहे, राज्य सरकारच्या मनात काय आहे ती पण चिंता आहे. कारण एकीकडे अतिवृष्टी आहे, दुसरीकडे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हा हमी भाव असून सुद्धा आपल्या देशी बाजारपेठेमध्ये म्हणजे खास करून महाराष्ट्रातल्या बाजार समित्यामध्ये सोयाबीन चार हजार दोनशे चार हजार चारशे रुपयांना विकलं चाललंय आणि अजून तर सोयाबीनची आवक व्हायची. तुमचं आकलन काय आंतरराष्ट्रीय पातळीवरचं देश देशांतर्गत?
नमस्कार. सर्वप्रथम एबीपी माझाचे आभार की <laughs> सॉरी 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 ते लक्षात ते ब्रँड हां ठीक आहे.
नाही, आता मी एनडीटीव्हीला सर मी एनडीटीव्हीला जॉईन केलं.
नमस्कार. सर्वप्रथम एनडीटीव्ही मराठीचे आभार, कारण आत्ता सध्याचा महत्त्वाचा विषय आणि राजकारणातनं वेळ काढून आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे आपण एवढं लक्ष देता याबद्दल विशेष अभिनंदन. तर सोयाबीनकडे येऊ आपण. सोयाबीनचं काय झालं आपण बघितलंय की मागे दोन वर्ष सोयाबीनमध्ये काय झालंय, जी काय सतत घसरण आली आणि त्याच्यानंतर सोयाबीनवर बऱ्याच प्रकारे म्हणजे त्याच्यामध्ये शेतकरी नेते असतील कायम शेतक तो मुद्दा उचललाय असं दाखवून धरतात, अर्थात त्याच्यावरनं काही सोल्युशन निघत नाही. त्या काळात मधल्या काळात म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी सोयाबीनचे वायदे बाजार बंद झाले. पण या सगळ्या गोष्टी घडत असताना इकडे मार्केटमध्ये काय बघितलंय आपण तर सोयाबीन खूप घसरलंय. म्हणजे तीन दोन हंगामापूर्वी दहा हजार गेलेला सोयाबीन आज चार हजार आला. हे सगळं या रोषाचं मुख्य कारण आहे. पण आपण आता एक तर दोन भाग आहेत, एक उत्पादन म्हणजे मागणी पुरवठ्याच्या समीकरणाच्या दृष्टीने, दुसरं मार्केट, मग ते जागतिक असेल आणि स्थानिक मार्केट. तर आपण आता जे म्हटलं, आपला प्रश्न आहे की साधारण चार हजार, चार हजार दोनशे, चार हजार चारशे या भावामध्ये आता सोयाबीन आलं आणि हे अनेक वर्षातला निच्चांक आहे. तर याची आपण पहिली कारण मीमांसा बघूया. याचं कारण असं आहे ना की सोयाबीन हे जेव्हा दोन तीन हंगामापूर्वी जे दहा हजार झालं, मुळात तो भाव आपण ॲबनॉर्मल होता असं धरू, कारण त्या काळात अति टंचाई झाली असेल त्यामुळे ग्लोबल लेवलवर, तर त्यामुळे तो वाढला होता. त्यामुळे ती पण काय झालं की सगळ्यांच्या अपेक्षा सोयाबीनबद्दलचा मार्केटचा जो बेस किंवा पाया की प्रत्येकाला एक कुठेतरी वाटायला लागलं की सोयाबीन ही आता दहा हजाराची नाही तर निदान सात आठ हजाराची कमॉडिटी आहे. तर तसं नव्हतं की शेवटी आपण लक्षात घेतलं पाहिजे आर्थिक व्यवहार्यता ही हा सर्वात महत्त्वाचा भाग असतो. जसं तो उत्पादकांना असतो तसं तो प्रक्रियाधारकांना असतो आणि बाजार त्याच्यावर त्याच्यावर चालत असतो. मागणी पुरवठा असतो, पण त्याबरोबर आर्थिक व्यवहाराचा त्या त्यामध्ये महत्त्वाची असते. तर जे ग्लोबल लेवलवर प्रोडक्शन, जागतिक लेवलवर प्रोडक्शन वाढलं तर त्याचा इम्पॅक्ट हळूहळू किमतीवर येणार हे प्रत्येकालाच माहीत होतं. फक्त तो किती येईल आणि कसा येईल याबद्दल माहीत नव्हतं आणि एवढा टिकेल का. तर ही आता जी जी मंदी आली आणि चार हजार चार हजार दोनशे आली, तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, अजून सोयाबीनचा आपण खरं म्हणजे आपण ऑफ सीझनमध्ये म्हणजे लीन सीझन म्हणतो की सोयाबीनचे भाव सर्वात जास्त हंगामात ज्या वेळेला असतात तो हा जुलै ऑगस्ट सप्टेंबर हा महिना आहे, कारण त्यावेळेला सोयाबीन नसतो आणि नेमका त्याच वेळेला सोयाबीननी तळ गाठलाय. याचं कारण काय आहे तर मार्केट हे नेहमी जे वायदे बाजार असेल, जागतिक वायदे बाजार असेल किंवा त्याच्या अनुषंगाने जे क्ल्यू घेणारा आपला बाजार असेल, हा नेहमी तीन महिने चार महिने पुढे काय होणार आहे परिस्थिती ती आगाऊ फॅक्टरिंग करत असतो. आणि ही आत्ता जो चार हजार चार हजार दोनशेचा भाव गेल्या महिन्यात किंवा या महिन्याच्या सुरुवात ऑगस्ट महिन्यामध्ये जो आला, तळ गाठला, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय, अगदी कॅल्क्युलेशन करून वापरतो, तळ गाठला, कारण तळ गाठलाय हे मी स्टेटमेंट करतो की चार हजारच्या खाली सोयाबीन जाण्यासाठी म्हणजे एखाद दुसरे एखादा आठवडाभर जाणं ह्याच्यात काही राजकीय निर्णय असतील झालेले त्याच्यानंतर जाऊ शकतो, पण चार हजारच्या खाली सोयाबीन जाण्यासाठी कुठेही पुढच्या काही वेळात कारण नाहीये. तर हा चार हजारचा भाव त्या पटकन पडून जो का आला या चार हजार पर्यंत, तर आपण बघितलं असेल अमेरिकेमध्ये उत्पादन खूप चांगलं येण्याचं, म्हणजे तिथे हवामान जे पूर्वीच होतं त्या तुलनेत सुधारलं आणि अमेरिकेचं उत्पादन खूप वाढण्याची, म्हणजे एकीकडे पुरवठा वाढतोय त्या अनुषंगाने पुढे आणि सोया अर्जेंटिना यांचं त्यांच्या मागोमाग दोन तीन तीन महिन्यांनी ह्या दोन देशांमध्ये येणारं सोयाबीनचं उत्पादन हे गेल्या वर्षी काही अर्जेंटिनात जे अर्ध झालं होतं उत्पादन ते परत पूर्ववत होईल, म्हणजे साधारणपणे जवळजवळ तीस दशलक्ष टन म्हणजे तीनशे लाख टन सोयाबीन अर्जेंटिनामध्ये वाढणार आहे, ब्राझीलमध्ये त्यापूर्वी वाढेल. ह्या ह्या बातम्या होत्या आणि ह्या मार्केटच्या अपेक्षा होत्या. त्या अपेक्षांना अनुसरून एवढं सोयाबीनचं जर सप्लाय वाढणार असेल तर अर्थातच भाव येणार, या हिशोबाने भाव खाली आले. आणि आपण जागतिक बाजाराच्या दृष्टीने एक बेंचमार्क जो आपण बेस म्हणतो तो दहा डॉलर प्रति बुशेल म्हणजे पंचवीस किलोच्या बॅग मागे दहा डॉलर, तर त्या लेवलच्या खाली गेला जो इतके दिवस म्हणजे सतरा डॉलर पर्यंत गेलेला भाव हा दहा डॉलर पर्यंत आला गेल्या दोन वर्षात. म्हणजे विचार केला आपण तर किती म्हणजे सतरा म्हणजे आपण जवळ साडेचार चाळीस चाळीस पन्नास टक्के ग्लोबल मार्केटमध्ये भाव पडला. अर्थातच त्या हिशोबानेच आपल्याकडे पडला होता आणि चार महिन्यानंतरच्या सिच्युएशनचा कुठेतरी काय असेल ह्यातला फॅक्टरिंग करून जो बाजारामध्ये जे इन्स्टिट्यूशन सेलिंग करतात, बाईंग करतात, त्या इन्स्टिट्यूशननी केलेल्या ट्रेडिंगच्या अनुषंगाने आला.
परंतु त्याच्यानंतर गेल्या एक महिन्यात काय फंडामेंटल मूलभूत घटक काय बदललेत हा विचार करता मी म्हणून मी म्हटलं की चार हजार भाव हा झाला, हे बॉटम झाला किंवा तळ झाला, याच्या पुढे एवढा भाव पडणार नाही. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल भारतात आपली लागवड होती, आपण फक्त भारताचा विचार करूया. आपल्याकडे म्हणजे एकशे वीस लाख हेक्टरपर्यंत आपल्याकडे
एक मिनिट श्रीकांतजी, पण इथे ज्या पद्धतीच्या बातम्या आल्या तसंच उत्पादन तुम्ही ज्या तीन चार देशांचा उल्लेख केला त्या देशामध्ये प्रत्यक्षात आहे का?
हम्म. नाही, हे पुढचं आहे ना. मी म्हटलं की ब्राझीलचं उत्पादन येणार हे जानेवारीत येणार आहे, अर्जेंटिनाचं येणार आहे ते एप्रिलमध्ये येणार आहे.
ओके.
त्याच्याबद्दलच्या अपेक्षा, बाजार हा मागणी पुरवठ्यावर चालत नाही, मागणी पुरवठ्याबद्दलच्या आगाऊ असलेल्या अपेक्षा यांनी अगोदर किमती येतात.
राईट. ओके.
मागणी पुरवठा प्रत्यक्ष तीन चार महिन्यांनी येतो, त्याच्यामध्ये आता चेंज झालेला आहे. एक तर बघितलं आपण आणि आता हे खरं सांगायचं तर कमॉडिटी मार्केट जरी म्हटलं तरी हे आता हवामान मार्केट झालेलं आहे सोयाबीन सध्या. आणि हवामानामध्ये गेल्या एक महिन्यामध्ये प्रचंड बदल आपण घडल, बदल बदल झालेले बघून आलोय, इथेच नाही परदेशातही. आणि आता पुढच्या सिच्युएशन काय असेल त्याच्यावर याच्या पुढे बाजार चालणार, तर ती पुढच्या सिच्युएशनमध्ये काय नेमका चेंज झालाय आपण बघितलं असेल तर आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे लोकसत्तामध्ये आपण जी बातमी दिली होती सोयाबीनच्या मंदी संदर्भात की सोयाबीन आणीबाणी एक महिन्याभरापूर्वी, त्याच्यात असं स्पष्ट म्हटलं होतं की हे तळ गाठला, याच्या पुढे आता सोयाबीनमध्ये व्हॅल्यू निर्माण झाली, याच्या पुढे सोयाबीन हे ज्यांना ज्यांनी म्हणजे दीर्घ मुदतीने ज्यांना वाटत असेल की ही वेळ आहे की सोयाबीन साठवून ठेवणं, साठवणूक करायला सुरुवात करणं, मग त्याच्यामुळे तुमच्याकडे सहा महिने आठ महिने वर्षभर क्षमता असेल साठवण्याची तर तेव्हा चार हजार भाव किंवा चार हजार एकशे भाव हा साठवणुकीचा भाव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे इथून याच्या पुढे बाजार फक्त वरच जाणार आहे.
हम्म.
याची कारणं आपण हा याच्या कारणांचा आपण विचार करूया.
ओके.
काय आता भारतात बघा काही एक बा एकशे वीस लाख टन एकशे वीस लाख हेक्टरवर सोयाबीनची साधारण लागवड झाली आहे अंदाज सरासरी, एक्झॅक्ट तेवढी नसेल.
हम्म. हम्म.
म्हणजे याच्यातनं आपल्याला आपल्या देशाला आपली गरज आहे ही साधारणपणे शंभर लाख टन किंवा एकशे पाच लाख टन हे आपल्या देशांतर्गतच लागतंय. आज सोयाबीन ज्या पद्धतीने पाऊस पडलाय आणि पावसाने काही नुकसान झालंय हे बघता देशांतर्गत उत्पादन आपल्याला हवं जेमतेम तेवढंच येणार आहे.
हम्म.
मागचा आपल्याकडे दहा लाख टन स्टॉक असेल, हा काय जास्त नाहीये, कारण आपली देशांतर्गतच गरज आपली एवढी आहे, म्हणजे मिल आहे, सोया पेंड आहे आणि थोडंसं त्याच्यात येणारं तेल.
ओके. हम्म. हम्म.
म्हणजे भारतात सोयाबीनचा आता महापूर नाहीये सप्लाय या दृष्टीने, म्हणजे म्हणजे हा एक फॅक्टर पॉझिटिव्ह झाला.
ओके. नाही, हे हे खूपच चांगलं सांगताय.
जगा
फक्त प्रेक्षकांसाठी एक आकडे सांगतो, कारण तुम्ही जे बोलताय त्यालाच ते जोडून आहे.
हो जरूर
महाराष्ट्रात सोयाबीन लागवडीचं सरासरी क्षेत्र आहे एक्केचाळीस पूर्णांक पन्नास लाख हेक्टर. यंदा खरीप हंगामात एकावन्न पूर्णांक सतरा लाख हेक्टर म्हणजे एकशे तेवीस टक्के क्षेत्रात सोयाबीनची लागवड झाली आहे. गेल्या हंगामाच्या तुलनेत सोयाबीनचं क्षेत्र वाढले आहे. राज्याच्या कृषी विभागाची मी आकडेवारी बघितली तर गेल्या हंगामात राज्यात पन्नास पूर्णांक पंच्याऐंशी लाख हेक्टरमध्ये सोयाबीनची लागवड होती आणि आता ते वाढून दोन हजार नऊ दहाच्या तुलनेमध्ये ते वाढून जवळपास पाचपट झालेलं आहे आणि यातला बहुतांश भाग हा कोरडवाहू आहे. तर एकशे तेवीस टक्के आहे, पण तुम्ही त्याला जोडताय ते म्हणजे आता झालेली अतिवृष्टी आणि आपल्या देशाची जी गरज आहे त्या तुलनेनं आपल्याकडे उत्प-, उत्पन्न पुरेसं नाहीये. मग याचा अर्थ असा धरायचा का की इथून पुढे जी बॉटम लाईन,
नाही नाही पुरेसं, एक मिनिट, एक पुरेसं नाहीये असं नाही, आपल्याला हवं तेवढं आहे. म्हणजे किंमत पडण्यासाठी जे अति लागतं, सरप्लस लागतो, अतिरिक्त उत्पादन, तसं अतिरिक्त आपल्याकडे नाहीये उत्पादन.
ओके, मग तुमच्या बोलण्याचा अर्थ असा झाला जे शेतकरी, जे व्यापारी आणि जे बाजार समित्यातले तज्ज्ञ लोक आहेत ते असं म्हणतील की श्रीकांतजी असं सजेस्ट करतात की इथून पुढे भाव कोसळण्याची शक्यता कमी आहे, गेले तर ते वरच जातील, आणि त्याचा अपर हँड काय असेल?
आता हे काय माहिती आहे, मी म्हणजे तसा त्या दृष्टीने मी किमतीचा अंदाज देण्यासाठी मी क्वालिफाईड नाहीये, त्याच्यामध्ये काही सेबीचे नियम आहेत.
ठीक आहे.
पण जी व्हॅल्यू म्हणजे बाजारात सोयाबीनची व्हॅल्यू, जे काय फंडा मूलभूत घटक निर्माण झालेत, हवामानात बदल जे बदल झालेत त्याचं बघता सोयाबीनला तळ गाठला हे मी म्हटलं, म्हणजे चार हजार झाला, आता शंभर दोनशे रुपये मागे पुढे नेहमीच एखाद्या निर्णयामुळे होत असतात, पॉलिसी डिसिजन असतात.
हम्म.
पण ह्याच्या पुढे वाईट व्हायचं ते सगळं फॅक्टर इन प्राइसमध्ये झालेलं आहे. याच्या पुढे चांगलं काय होऊ शकतो ते मी तेवढं फक्त एक अंदाज देऊ शकतो.
येस.
चांगलं म्हणजे ते सोयाबीन उत्पादकांसाठी चांगलं, सर्वांना चांगलं असेल असं नाही, कारण बाजारात परस्पर विरोधी इंटरेस्ट असलेले घटक असतात.
घटक काम करत.
तर बरोबर.
हो.
तर आता हवामानाचा आपण पाहिला, कारण मी म्हटलं मगाशी आता सोयाबीन ह्याच्या पुढचं हवामान मार्केट झालेलं आहे. तर आपण जे ब्राझील आणि अर्जेंटिना हे पुढचे अमेरिकेचं उत्पादन आता जवळपास निश्चित झालं, ते चांगलं आहे, ठीक आहे. पण पुढे ब्राझील आणि अर्जेंटिनात काय होईल, तर आपण एक महत्त्वाचा बदल लक्षात घेऊ. भारतात आपण बघितलं सप्टेंबर अखेरपर्यंत चांगला पाऊस, अतिरिक्त पाऊस होणार आहे. कदाचित पुढेही म्हणजे पोस्ट मान्सून सुद्धा आपल्याकडे उशिरापर्यंत पाऊस राहणार, म्हणजे परतीचा पाऊस उशिरापर्यंत राहील. याच्यामधनं आपल्याकडे सोयाबीनला एक कुठेतरी पुढे म्हणजे हार्वेस्टिंगच्या वेळचा धोका निर्माण झालाय. ईश्वर करो तो न हो, तो नाही झाला तरी आपल्याकडे येणारं उत्पादन अति नाहीये. परंतु हे जे होणार आहे ते ला निना मुळे होणार आहे. हा ला निना जो हवामानाचा जो घटक आहे, या ला निनाला नीट समजून घेतलं पाहिजे. ला निना जर भारतात किंवा आता जर सप्टेंबर अखेरपर्यंत जो त्याचा उद्भव झाला आहे आणि तो पुढे वाढणार असेल तर निश्चितपणे त्याच्या त्याचा इम्पॅक्ट असा आहे की ब्राझीलमध्ये आणि पुढे अर्जेंटिना म्हणजे दक्षिण अमेरिका इथे उत्पादन म्हणजे तिथे पाऊस खूप कमी होतो. आणि तिकडे आपण बघितलं असेल ब्राझीलमध्ये आत्ता पण एवढी उष्णता आहे वगैरे, किंवा ब्राझीलमध्ये हवामानाचे ऑलरेडी प्रॉब्लेम निर्माण झालेत.
या क्षणाला आपण बघितलं असेल परवा ऊसाचं साठ हजार हेक्टर जळून खाक झालंय ऊसाचं, आणि त्यामुळे ऊसाचं उत्पादन तिकडे प्रचंड कमी होणार आहे.
हम्म.
इतर पिकांवर पण तिथे ऑलरेडी स्ट्रेस आहे आणि याच्या पुढे जर ला निनामुळे जर तिथे हवामान बिघडलं आणि तिथे जर ड्राय स्पेल निर्माण झाले जास्तीत जास्त, तेच पुढे अर्जेंटिनात गेले, तर त्याच्या तिथून एक साधारणपणे दीड दोनशे लाख दीड दोनशे लाख टन उत्पादन सोयाबीन कमी होईल. अशा बातम्या ज्या क्षणी येऊ लागतील, म्हणजे ती आता अपेक्षा कुठेतरी मार्केटमध्ये बिल्ड व्हायला लागली आहे की तिथे जर हा तर त्याचा हा इम्पॅक्टमध्ये बघितला असेल तर आपण गेल्या महिन्यात जो चार हजार तळ गाठला तिथून नाही म्हटलं तरी कुठेतरी सोयाबीन अडीचशे तीनशे रुपयांनी सुधारलंय.
हम्म. ओके.
हा हा
पण मग श्रीकांतजी, इथे तुम्ही इतकं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं आणि देशांतर्गत सुद्धा सकारात्मक वातावरण सोयाबीन उत्पादकासाठी आहे असं म्हणताय, तेव्हा शेतकऱ्यांची जी टेंडन्सी असते की पीक हातात आले की लगोलग मार्केटला घेऊन जा आणि ते विकून टाका, ज्यांची जी गरज असते त्याप्रमाणे लोक करतात.
हम्म हम्म
तर तुम्हाला असं वाटतं ज्याला आपण इन्व्हेंटरी म्हणतो किंवा साठवणूक म्हणतो, तो तो साठवणूक जरा जास्त चांगल्या पद्धतीने केली आणि एक दोन चार महिन्याची वाट बघितली, जर एप्रिल पर्यंत वगैरे तुम्ही जे प्रोडक्शन प्रोजेक्ट करताय, अंदाज बांधताय, तर ते जास्त उत्तम राहील.
हम्म हो हम्म हम्म निश्चितपणे मी तसं म्हणजे तसं लिहिलंय की हा साठवणूक आत्ता जगात, मी भारतातच नाही सर्वत्र, म्हणजे जे इन्स्टिट्यूशन असतील, हेज फंड असतील, त्यांनी सोयाबीनमध्ये जे मार्केटच्या भाषेत लॉंग पोझिशन निर्माण करायला सुरुवात केली आहे.
ओके.
म्हणजे कुठेतरी त्यांनी साठवणूक करायला दीर्घ मुदतीने सोयाबीन खरेदी करायला सुरुवात केली.
ग्रेट.
तळ गाठला तिथून फक्त पुढेच जायचंय, ते फक्त त्याचा वेग किती असेल, ते कुठपर्यंत जाईल, या गोष्टी या पुढच्या तीन महिन्यात जे हवामान असेल त्यावर बऱ्याच अंशी अवलंबून राहतील. परंतु याच्यातनं निश्चितपणे साठवणुकीला सुरुवात अगदी आपल्या देशात, मी तुम्हाला सांगतो आत्ता सोयाबीन म्हणजे मी आता या निमित्ताने सर्वत्र फिरत असतो म्हणून मला असे शेतकरी भेटले की आत्ता त्यांनी सोयाबीन चार हजार जेव्हा आलं तेव्हा चार हजार चार हजार एकशे मध्ये सोयाबीन घेऊन मागच्या हंगामातलं चांगल्या क्वालिटीचं सोयाबीन घेऊन साठवणुकीला सुरुवात शेतकऱ्यांनी केली आहे. मग व्यापाऱ्यांनी केलीच असणार, ज्यांना पुढे मिलमध्ये ज्यांना लागणार आहे सोयाबीन पुढे क्रश करण्यासाठी, ते तर निश्चितपणे ह्या भावात त्यांना.
ग्रेट. हम्म.
अजून एक महत्वाचं म्हणजे या संदर्भात मी सोयाबीन यापुढे का घेऊन ठेवावं साठवणूक करा, सर्वात महत्वाचं म्हणजे मगाशी मी एक शब्द वापरला आर्थिक व्यवहार्यता. म्हणजे जगात सोयाबीन कोण वापरतंय? एक तर पेंड उत्पादक मोठ्या प्रमाणावर, दुसरं तेल उत्पादक आणि म्हणजे सोया तेल, खाद्यतेल, आणि तिसरं म्हणजे बायोडिझेल, जे अमेरिकेत किंवा दक्षिण अमेरिकेत जे बायोडिझेलसाठी सोयाबीन वापरतात. या तीनही घटकांना या दहा डॉलरच्या खाली आलेलं सोयाबीन हे आर्थिक व्यवहार्यता पूर्णपणे त्याच्यामध्ये आलेली आहे. म्हणजे कुठल्या घटकांनी जर सोयाबीन वापरलं ह्या भावातलं चार आपल्या चार हजार किंवा चार हजार एकशे भावातलं, म्हणजे तिकडे आपण साधारणपणे साडेनऊ डॉलर ह्या भावातले सोयाबीनमध्ये आर्थिक व्यवहार व्यवहार्यतेत सोयाबीन एकदम चपकल बसतंय.
ओके.
त्यामुळे तिथून सोयाबीन परत जरी भाव पुढच्या महिन्यात मला वाटतं आपण हार्वेस्टिंगला लागू किंवा तेव्हा एक थोडा काळापुरता जर भाव खाली आला परत तर ती परत खरेदीची दुसरी संधी असं समजू शकतो आपण.
ओके.
पण तयारी एवढी पाहिजे की तुम्ही सहा महिने ते नऊ महिने एवढी आपण साठवणुकीची, आणि त्याच्यासाठी साठवणूक आज करण्यासाठी भरपूर उपलब्ध झालेल्या सोयी संधी आणि तशी इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण झाली आहे.
नाही, हे खूप छान आहे, पण आपला आपली अडचण काय आहे की आपल्याकडची सरकारी धोरणं, म्हणजे आपल्याकडे सर्वात जास्त डॉलर जो आपण खर्च करतो तो पेट्रोलियम पदार्थानंतर ह्या खाद्यतेलावरती खर्च करतो आणि सरकारला चिंता असते ते ग्राहकांची. आणि म्हणून आता तुमचा अंदाज काय आहे? चार राज्यातल्या निवडणुका आहेत, त्यातल्या दोन राज्यातल्या निवडणुकांना ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. एक दुसरं महत्वाचं राज्य असणार आहे उर्वरित, त्याच्यामध्ये त्यात महाराष्ट्र आणि संपूर्ण मध्य महाराष्ट्र हा सोयाबीन उत्पादक असल्यामुळे सरकार तसा धाडसी निर्णय घेईल का याबद्दल माझ्या मनात संशय आहे. पण तरी सुद्धा आयात विषयक सरकारची धोरणं सध्या काय आहेत आणि पुढे काय राहू शकतात?
मी मगाशी म्हटलं सगळं जे वाईट व्हायचंय ते घडून गेलं. म्हणजे सोयाबीनसाठी आयात, खाद्यतेलाच्या आयाती संदर्भात आपल्या ज्या आयात शुल्क जे आहेत ती आत्ता तळा तीही आपल्या तळाला आहे.
ओके.
म्हणजे याच्यापुढे जर सरकारने ड्रास्टिक निर्णय घेतला तर ते मायनस तर करू शकत नाही, बरोबर, वजा करू शकत नाही, तर ते शून्य शून्य जवळपास त्याच्याच आसपास आहेत.
हम्म.
म्हणजे खाद्यतेलामध्ये यापुढे शुल्क वाढण्याची शक्यता आहे, तशा प्रकारच्या हालचाली चालू आहेत, त्या लगेच वाढतील असंही नाही, कारण तुम्ही म्हटलं निवडणूक आहेत. तेव्हा सरकारी पातळीवर धोरणांच्या दृष्टीने सोयाबीन अजून खाली जाण्यासाठी धोरणात्मक निर्णय कुठला आता यापुढे येण्याची शक्यता नाही. उलट मी तर असं म्हणतोय, जर बऱ्याच शेतकरी वर्गाकडनं किंवा काही माध्यमातनं सोयां सोयाबीनसाठी भावांतर योजना सरकारने जाहीर करावी याबद्दल एक जनमत तयार करण्याचा प्रयत्न केला जातो की त्याची मागणी केली जाते. पण त्या बाबतीत माझा कट्टर विरोध आहे, कारण सोयाबीनमध्ये भावांतर योजनेमध्ये जे काय झालंय, जर परत भावांतर योजना आली तर मात्र सोयाबीन ती योजना चालू असेपर्यंत साडेतीन हजार रुपये सुद्धा येऊ शकतं किंवा त्याच्याही खाली जाऊ शकतं. हे मी मागील ऐतिहासिक उदाहरणावरनं सांगतोय, जे पाच सहा वर्षापूर्वी भावांतर योजना आली होती त्या भावांतर योजनेमध्ये भावांतर योजना ही समजून घेतली तर लक्षात येईल. मी ती आपल्याकडे किती वेळ माहीत नाही, परंतु भावांतर योजना जसं आहे की सरकार सांगतं की तुम्ही ज्या भावात व्यापाऱ्यांना सोयाबीन विकाल तो आणि हमी भाव याच्यामधला डिफरन्स आम्ही तुम्हाला देऊ, तुमची फक्त व्यापाऱ्याला विकल्याची पावती द्या. ही जी मोडस ऑपरेंडी आहे त्याची, ती मोडस ऑपरेंडी एक्सप्लॉइट केली जाते, त्याचं शोषण करून जाऊन अचानक सोयाबीनचे भाव पाडले जातात आणि पाडले म्हणजे दणदणीत आपटले आपटवले जातात. शेतकऱ्यांना त्याचा फरक पडत नसतो, कारण त्यांना मधला फरक मिळणार आहे, त्यामुळे तो जो भाव मिळेल त्यात व्यापाऱ्यांना देण्याच्या दृष्टीने ते जातात. व्यापारी अत्यंत कमी भावात तो घेतात भाव.
सोयाबीन भरपूर आपल्या वर्षभराचा म्हणा, सहा महिन्याचं दहा महिन्याचं सोयाबीन खरेदी करून ठेवतात लगेच एवढ्या कमी झालेल्या भावात. ज्या क्षणी भावांतर योजना संपली त्याच्यानंतर सोयाबीनचे भाव जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्क्यांनी फक्त तीन आठवड्यात वाढले. हे आपलं मागच्या सोयाबीन भावांतर योजनेत झालं आणि त्याच्यामध्ये काही व्यापाऱ्यांनी एवढा गडगंज पैसा कमवला. मी हे रेकॉर्डवर सांगतोय, मी त्यांच्यापैकी काहीच्या संपर्कात होतो. त्यावेळेला एवढा एवढा गडगंज पैसा त्यावेळेला काही व्यापाऱ्यांनी कमवला की त्यांनी आपल्या एम्प्लॉईजना, आपल्या कंपनीतल्या एम्प्लॉईजना प्रचंड मोठ्या म्हणजे आलिशान पार्ट्या दिल्या, मोठमोठ्या गिफ्ट दिल्या. कारण दीड दोन महिन्यात, तीन चार आठवड्यात सोयाबीनचा भाव चोवीसशे पंचवीसशे वरनं छत्तीसशेच्या आसपास गेला, म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास टक्के भाव वाढला भावांतर बंद झाल्यावर. व्यापार
नाही, मला आनंद आहे श्रीकांतजी, तुमच्यासारखा तज्ज्ञ मनुष्य जेवढा इतक्या खुलेपणाने इथले सगळे अंतरंग उघडून दाखवतो, तेव्हा जे राजकीय निर्णय घेतले जातात त्यातले धोके सुद्धा तुम्ही सांगता. आपल्याकडे कापूस एकाधिकार नावाची योजना होती, त्या योजनेचं काय झालं माहिती आहे.
हो
मधल्या काळामध्ये कांदा नाफेडने खरेदी केला, काल परवाच बातमी आली की त्यातला पन्नास टक्के कांदा तर सडून गेलेला आहे आणि आता तो बाजारात उतरवणार म्हटलं की कांद्याचे भाव पडले. अगदी शेवटचा प्रश्न आहे, कारण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे.
बरोबर.
आता उपपदार्थांचं काय होईल जर सोयाबीनच्या भावामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे चढेच राहतील सोयाबीनचे भाव आणि ते चढे चढे राहतील तर मग पोल्ट्री इंडस्ट्रीवरती त्याचा काही परिणाम होईल का? आणि आणखी तुम्हाला मायक्रो लेवलला जाऊन जर सांगता आलं की लातूरमध्ये काय होईल, अमरावतीमध्ये काय होईल, अकोल्यामध्ये काय होईल, तर ते जास्त चांगलं आहे.
नाही, मायक्रो लेवलवर सोयाबीन हे थोडंसं ग्लोबल मार्केट आहे आणि आपल्या इकडचा लॉजिस्टिक्स हा जर भाग सोडला तर एवढा सोयाबीनच्या कुठल्याही पदार्थात एवढे फरक नसतात भावात. त्यामुळे मायक्रो लेवलवर सोयाबीनमध्ये जाण्याची गरज नाही. परंतु उपपदार्थामध्ये बघितलं तर उपपदार्थामध्ये आज स्पर्धा अशी निर्माण झाली, म्हणजे उपपदार्थ सोयाबीनचा मोठा सर्वात सोया पेंडच आहे आपल्या दृष्टीने, कारण तेल अठरा टक्के त्याच्यातनं निघतं. तेलाचा सोयाबीन वर मधनं मिळणार तेलामध्ये सोयाबीनच्या भावाचा काही फार फरक नसतो, कारण त्याचा पामतेल, सूर्यफूल तेल किंवा मोहरी तेल याचा जो मागणी पुरवठा परिस्थिती किंवा त्याचा जास्त इम्पॅक्ट असतो. तर त्यामुळे सोया तेलाऐवजी पेंडीचा विचार करू. पोल्ट्री इंडस्ट्रीला काळजी करण्याचं कारण नाही, कारण आज मका, तांदूळ आणि सोया मिल, सोयाची पेंड ह्या तीनमध्ये एवढी कॉम्पिटिशन आहे. अजूनही एखादा मक्यामध्ये आज मक्यात इथेनॉल निर्माण होत जे केलं जातंय त्याच्यामधनं जे मक्याचं डी डी जी एस म्हणतात, म्हणजे जो मका इथेनॉल काढल्यावर उरतो तो प्रचंड त्याचं उत्पादन झालेलं आहे, तो कुठेतरी पोल्ट्रीमध्ये जातोय योग्य मार्गाने अयोग्य मार्गाने. त्यामुळे पोल्ट्री उद्योगाला फार मोठा प्रॉब्लेम आहे. असं पोल्ट्रीचा फार माझा अभ्यास नाही, परंतु मला जे लॉजिकली दिसतं ते पोल्ट्री इंडस्ट्रीला त्याचा काही आत्ता काळजी करण्यासारखी गोष्ट निश्चितच नाहीये. एक मुद्दा मात्र मी सांगेन की आपण याच्यावर उपाय उपाय सोयाबीनच्या दृष्टीने विचार केला तर सोयाबीन आपण बघितलं असेल वायदे बाजार सुरू करण्यासाठी जे दबाव यापुढे यायला पाहिजेत किंवा पॉलिसीसाठी शेतकरी संघटनांकडनं, शेतकरी नेत्यांकडनं किंवा राजकीय नेत्यांकडनं की सोयाबीन वायदे बाबांनो लवकर सुरू करा किंवा सोयाबीनपेक्षा मी सांगेन आजचा विषय नसला तरी चण्याचे वायदे आज आपल्याला माहिती आहे चणा आज आठ हजार नऊ हजार आठ साडेआठ हजारचा भाव झालाय.
Okay.
शेतकऱ्यांसाठी जेव्हा भाव उंच असतो त्यावेळेला वायदे बाजार उच्चांकावर भाव असतो तेव्हा वायदे बाजार असेल तर शेतकऱ्यांना फायदा आहे. आणि चण्याचा भाव आत्ता उच्चांकावर आहे त्यावेळेला चण्यामध्ये वायदा असण्याची गरज आहे. त्यामुळे सोयाबीनचा वायदे बाजार हवाच आहे, परंतु आता शेतकऱ्यांना सोयाबीनच्या वायदे बाजारापेक्षा जास्त गरज असेल ना तर चण्याची आहे. त्यामुळे चणा वायदे बाजार आणि सोयाबीन वायदे बाजार चालू होण्यासाठी त्वरित जेवढं म्हणून शेतकरी नेते असतील, राजकीय नेते असतील, या सर्वांनी आणि शेतकऱ्यांचा दबाव गट हा आत्ता ह्या क्षणी निर्माण होण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
Okay. Thank you Shrikantji, thank you. तुमच्या मुलाखतीचे मला वाटतं आणखी दोन भाग करायला पाहिजेत. एक म्हणजे वायदे बाजाराबद्दल तुम्ही जे बोललात तो शेवटी तो विषय स्पर्श करून गेलेला आहे, आणखी त्याच्यावरती सविस्तर विश्लेषण व्हायला हवं. आणि दुसरं प्रेक्षकांच्या दृष्टीनं की श्रीकांतजींनी जे आत्ता मुद्दे मांडलेले आहेत ते काही सगळ्या प्रश्नांची आम्ही उत्तरं त्यांच्याकडनं जाणून घेतलेली नाही आहेत. तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे जे प्रश्न आहेत ते जरूर टाका. मी श्रीकांतजीच्या मुलाखतीचा दुसरा जो भाग करेन तो तुमच्याच प्रश्नावरती आधारित करेन आणि तो आपण लवकरच करू. श्रीकांतजी, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पुन्हा एकदा आमच्यासाठी वेळ काढून द्या.
येस, नक्की नक्की.
Thank you. एनडीटीव्हीच्या वतीनं तुमचा पुन्हा एकदा पुनश्च आभार, कारण हा अत्यंत ज्वलंत विषय आहे. शेतकऱ्यांना ह्या विषयावरती मार्गदर्शन हवं होतं आणि तुम्ही निसंदिग्ध शब्दामध्ये अत्यंत स्पष्ट असं विवेचन केलेलं आहे देशी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचं. Thank you.
Thank you, धन्यवाद.
Bye.